आणि तिकडं काय आपण त्यात काय अजून बदल केले पाहिजे, नागरिकांच्याकडनं कसं आपण सहकार्य घेतलं पाहिजे, असं अनेकदा आमचे आयुक्त, आमचे ॲडिशनल अतिरिक्त आयुक्त, आम्ही कचरा गोळा करणारा जो वर्ग आहे तो, त्यांचं नेतृत्व करणारे काही एन जी ओज, असे खूप जण आम्ही वेळोवेळी बसलेलो आहे. आणि त्याच्यातून आपलं विद्येचं माहेरघर, आपली सांस्कृतिक राजधानी असणार पुणे आणि पुणे जिल्हा आणि पिंपरी चिंचवड हा सगळाच परिसर अधिक स्वच्छ आणि चांगला राहावा याकरता आमच्या कॉर्पोरेशनच्या आणि शासनाच्या यंत्रणेनं किती काम करायचं ठरवलं तर जनतेचा पण प्रतिसाद इंदूरला फार सुंदरपैकी, तुम्ही जर कधी जायचा प्रसंग आला तर जरूर जावा, परंतु ज्या आमची टीम जाऊन आली त्यांनी मला तिथले काही व्हिडिओ दाखवले, ते खरोखरीच लोकांनी स्वतःला शिस्त लावून घेतलेली आहे. आणि ज्या भागामध्ये असे कचऱ्याचे ढीग दिसायचे तिथं आज देशातलं नंबर एकचं स्वच्छ शहर म्हणून आपल्या इंदूरचा नावलौकिक वाढलेला आहे. आम्हाला त्या रस्त्याने जायचंय. आपण वेगवेगळ्या कामात लक्ष घालतोय, एन्व्हायरमेंटच्या कामात लक्ष घालतोय. तुम्ही बघितलं असेल काल परवा आपले प्रदूषणाच्या बाबतीमध्ये आपलं शहर हे बरंच खालच्या नंबरला होतं, आता बऱ्यापैकी आपली परिस्थिती सुधारली, पण त्याच्यामध्ये अजून आपल्याला बरंच काम सगळ्यांना मिळून करावं लागेल. माझी मीडियाला विनंती आहे, माझी वेगवेगळ्या राजकीय नेत्यांना विनंती आहे, एन जी ओजला विनंती आहे, सुज्ञ जबाबदार नागरिकांना विनंती आहे की आपण सगळ्यांनी मिळून त्याच्यात राजकारण न आणता, वेगळा त्याच्यातला अर्थ न काढता आपण ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या करण्याचा प्रयत्न करू.
दादा, एकनाथ शिंदे आणि एकनाथ शिंदे आणि फडणवीस यांच्यामध्ये नाराजगीची कोणती बैठक आहे? खरं तर वारंवार नाराजगी अ,
नाही रे बाबा, नाही रे बाबा, मी स्टॅम्पवर लिहून देऊ का की असं काही नाही झालेलं? तुम्ही काही बातमी कुठली दिसली नाही की कुठली तरी मागची बातमी काढतात ती पुन्हा दाखवत दाखवत बसतात. ऐक ना, मी ज्यावेळेस आम्ही एकत्र बसतो त्यावेळेस कधी मला तसं जाणवलं नाही. मुख्यमंत्री महोदय अतिशय सर्वांना विश्वासात घेऊन काम करतात, त्यांना मोठा अनुभव आहे, प्रशासन ते चांगल्या पद्धतीनं चालवतात. स्वतः एकनाथरावांनी पण मुख्यमंत्री पदाची कारकीर्द आपण त्यांची बघितलेली आहे आणि त्यांचाही प्रश्न तडीस जावेत आणि लोकाभिमुख कारभार व्हावा असा आमच्या तिघांचा प्रयत्न असतो. त्याच्यामुळं आमचं तिघांचं व्यवस्थित चाललेलं आहे.
दिवशी एक गोळीबाराची घटना घडली.
कुठे?
विसर्जन मिरवणुकीच्या आदल्या दिवशी एक गोळीबाराची घटना घडली. आयुष कोणकर नावाच्या त्या मुलाची हत्या झाली. आता त्याच्यामध्ये काही आरोपी पकडले गेले, काही अजून पकडणं बाकी आहे. पण एक खूप अल्पवयीन गुन्हेगार गेल्या काही काळामध्ये पाहायला मिळतात की हा घटना असेल याच्या आधीची. आणि महापालिकेच्या शाळा एक मुख्य कारण दिसतं की ड्रॉपआउटचं प्रमाण आहे. शाळा त्या ठिकाणी व्यवस्थित चालतात का? शाळांमध्ये शिक्षक आहेत का? आहेत तर व्यवस्थित जातात का? कारण फक्त कोयता गँग असेल किंवा ही आता परवाची घटना, तर त्या परवाच्या घटनेमध्ये जे दोन मारेकरी मुलं होती वीस वर्षाची, तेवीसला जी हत्या झाली होती त्यामध्ये हीच होती ज्यावेळी ती सतरा वर्षाची. तर अल्पवयीन गुन्हेगारीचं प्रमाण आपल्या शहरात खूप वाढलेलं आहे.
मी तुम्हाला तुमच्या मताशी मी सहमत आहे. मधी मी काही वरिष्ठांना म्हणजे केंद्र सरकारमधल्या काही मान्यवरांशी पण चर्चा केली. आपलं ते अठरा आणि एकवीस हे पुरुष आणि स्त्रीला जे संज्ञांचं वय आहे ते आणि त्याच्या आतमध्ये असेल तर तो गुन्हा होत नाही, अज्ञान धरलं जातं. वास्तविक तो काळ वेगळा होता, आताचा काळ वेगळा आहे. आता बऱ्याचशा तरुण पोरां मुलांना तेरा चौदा बारा वर्षाच्या असल्यावर या असल्या गोष्टी काहीतरी त्यांना माहिती असतं, आपल्याला काही होत नाही आणि ते खुशाल त्यांना काही कुणी वेपन दिलं की त्यांना ह्याच्यात फार आपण काहीतरी नवीन केल्यासारखं वाटतं आणि ते चुकीच्या रस्त्याने जातात. म्हणून त्याच्यामध्ये केंद्र सरकारने पुढाकार घेऊन ती वय आहे त्याच्यामध्ये असे गंभीर गुन्हे घडले आणि तो बारा वर्षाच्या पर्यंत जरी असला तरी त्याच्यावर काही वेगळा कारवाई केली गेली पाहिजे असं आपल्याला करावं लागणार आहे. आम्ही कॅबिनेटमध्ये चर्चा करतो ना, तू जसा विषय काढला तसा चर्चा केली, बहुतेकांनी त्याच्यामध्ये सकारात्मक भूमिका दाखवली, परंतु आपलं संविधान, आपले कायदे, आपले नियम, आपली घटना ह्यालाही कुठेही ठेच पोचता कामा नये, कुठेही त्याला त्या फ्रेमला धक्का लागता कामा नये, अशा पद्धतीनं आपण पुढे जातोय. आणि मगाशी तू जे सांगितलं त्यामध्ये आपल्या सीपीनी आणि त्यांच्या सगळ्या टीमनी त्याच्यातल्या बऱ्याच जणांना ताब्यामध्ये घेतलेलं आहे, त्या सगळ्यांना मकोका लावण्याच्या बद्दलची कारवाई सुरू झालेली आहे. याबद्दल अशा गोष्टीची पुनरावृत्ती होऊ नये म्हणून जी काळजी घ्यायला पाहिजे त्या पद्धतीनं काळजी घेण्याच्या सूचना मुख्यमंत्र्यांच्या आमच्या स्तरावरनं पोलीस खात्याला दिल्या गेलेल्या आहेत. आणि शिक्षणाच्या बद्दल जे काही तुम्ही आता सांगितलं, आता इथं सकाळपासून आढावा घेत असताना आपल्या शिक्षणाचा एक दर्जा ते व्यवस्थितपणे वाढवण्याच्या दृष्टिकोनातनं आमच्या कॉर्पोरेशनला पण काय काय केलं पाहिजे. आता काही ठिकाणी सांगितलं की तिथं वॉल कंपाऊंडची उंची वाढवा, तिथं ह्या ह्या सुविधा द्या, अशा बरेच निवेदन आली. तर आयुक्तांनी आणि ॲडिशनल कमिशनरनी सांगितलं की हे आपल्याला केलं पाहिजे. त्याच्यात आम्ही आपल्या पुणे पिंपरी चिंचवड महानगरपालिकेला teaching staff, non teaching staff जो लागतो तो कमी असेल तर तो आम्ही भरू, मेरिटचा घेऊ, त्याच्यात कुठलीही वशिलेबाजी आम्ही होऊन देणार नाही. या पद्धतीनं आमचं नियोजन ठरलेलं आहे आणि त्याच्यातून कुठल्याही पद्धतीनं माझ्या जिल्हा परिषदेच्या शाळेतल्या आणि माझ्या महानगरपालिकेतल्या नगरपालिकेतल्या शाळेच्या मुलांचं मुलींचं ड्रॉपआउटचं प्रमाण कमी होईल असं होता कामा नये म्हणून आम्ही सगळेजण खबरदारी घेतो.
दादा, या प्रकरणातले
काय बाबा, हे का एवढी मोठी महानगरपालिका आणि सगळे वॉर्ड, आणि आता बघा पूर्वी आपली वॉर्डची रचना, प्रभागाची संख्या किती होती. आज मला काही सहकारी मित्रांनी सांगितलं एक एक प्रभाग एक लाख वीस हजाराचे का पंधरा हजाराचे झाले, प्रभाग एक लाख पंधरा हजाराचे. हे वस्तुस्थिती आम्ही नाकारत नाहीये. आता पुढच्या वेळेसच एकोणतीसच्या निवडणुका ज्या होणार आहेत त्याच्यात पाचशे त्रेचाळीस खासदार जाणार आहेत देशातनं निवडून आणि पाचशे त्रेचाळीसच्या वन थर्ड महिला देशातनं वाढणार आहेत, म्हणजे एवढी संख्या तिथं वाढेल. आणि आपल्या महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी हे नेहमीचे जातीलच, अधिक शहाण्णव महिला, एवढी संख्या वाढणार आहे. त्याच्यामुळं प्रतिनिधित्व करताना पण त्या प्रमाणामध्ये नागरिकांचं प्रतिनिधित्व करणारा लोकसभेतला सदस्य आणि विधानसभेतला सदस्य असेल, तोच विचार पुढं आम्ही कॉर्पोरेशन, जिल्हा परिषद, तालुका पंचायत ह्याच्यामध्ये नगरपालिकेत पण करू.
दादा, या आंदेकर प्रकरणामध्ये आंदेकर तुमच्या पक्षाचे नगरसेवक होते, आता आंदेकरांचा तुमच्या पक्षाचा काही संबंध आहे?
पाठीमागे तुम्ही तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की आंदेकरांचा काँग्रेसमध्ये पण संबंध होता. त्याच्यानंतर काही घटना घडल्यानंतर ते आमच्या पण नगरसेवक होते. उद्या तू जरी पक्ष कुठला काढला तर तुला वाटणार आहे का आपल्या पक्षाच्या कुणी असं चुकीचं काम करावं, असं कधीच वाटणार नाही. ही एक प्रकारची विकृती आहे. ही कुठल्याच पक्षामध्ये असावी असं कुठल्याच पक्षाच्या नेतृत्वालाही वाटत नाही, त्यांच्या कार्यकर्त्यांनाही वाटत नाही, त्यांच्या लोकप्रतिनिधींनाही वाटत नाही आणि कुणीच या गोष्टीचं समर्थन पण करणार नाही. आपण नेहमी शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र ज्यावेळेस म्हणतो त्यावेळेस त्याच विचारधारेने पुढे जाण्याचा प्रयत्न हा आमचा, तुमचा आणि महाराष्ट्रातल्या जनतेचा असतो.
दादा, कोमकरच्या आईने ना कोमकरच्या आईने आरोप असे केले होते, आंदेकर जे आहेत, आता त्या पोराची हत्या आंदेकरनेच केली, कारण अ, ज्यावेळेस शूट होत होतं, म्हणजे फायरिंग होत होती, त्यावेळेस त्यांनी आंदेकरचं नाव घेत होतं घेतलं होतं आणि आंदेकरांना आधीपासून राष्ट्रवादीनं सामावून घेतलं म्हणून त्याच्या आईनं आरोप केले होते.
यामध्ये पोलिसांनी कुठलाही राजकीय दबाव न येता, कुठलाही कुणाचाच दबाव, मीडियाचाही दबाव न येता, नागरिकांचा दबाव न येता, आमच्या कुठल्याही राजकीय पक्षांच्या नेत्याचा दबाव न येता त्यामध्ये पारदर्शकपणे तपास करावा. हे मी ज्यावेळेस आपण पुण्य लोकमान्य टिळकांच्या पूर्णाकृती पुतळ्याला हार घालायला आणि चव्हाण साहेबांचा हार घालून आपण पाच मानाच्या गणपतींची पूजा केली आणि मिरवणुकीला सुरुवात केली, त्याच्या आधी पण तुला तुम्हाला माहिती आहे काहींना मी अधिकाऱ्यांना घेऊन बसलो होतो आणि त्यांच्याकडनं ब्रीफिंग घेतलं. आपल्याकडे सीसीटीव्ही कॅमेरा जे आलंय त्यामध्ये जे कोणी दोषी असतील त्यांच्याबद्दल कायद्याने नियमाने जी कारवाई करण्या गरजेचं असेल ती केली जाईल. धन्यवाद.
तर जनता दरबार झाल्यानंतर Ajit Pawar माध्यमांशी बोलत होते. आपण बघितलं अनेक गोष्टींवर त्यांनी भाष्य केलेलं आहे. मुळात जे कुर्डूचं प्रकरण गाजलेलं आहे महिला I P S अधिकाऱ्याला धमकी देण्यासंदर्भात, त्याबाबत ट्विट करून मी माझी भूमिका स्पष्ट केलेली आहे, मुख्यमंत्र्यांनी त्याची नोंद घेतलेली आहे असं अजित पवारांनी म्हटलेलं आहे.